सर्व वक्त्यांच्याकडनं मला खात्री आहे आपल्याला भरपूर आणि व्यवस्थित माहिती मिळते आणि त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही शंका आहेत मनातल्या त्या बऱ्याचशा प्रमाणात कमी होतील. आता मी शेवटी जगताप साहेबांना प्रश्न विचारणार आहे आणि त्यांनी याचं समारोपही होईल आणि त्यानंतर मी 1 ते 2 प्रश्न फक्त तुम्हाला विचारणार आहे. जगताप साहेब, आपली तयारी झालेली आहे. त्या गावामध्ये किंवा त्या हॉलमध्ये किंवा कुठल्या ठिकाणी आपण तिकडे गेलेले आहोत आणि अशोक चव्हाणांनी सर्व त्याची रूपरेषा दिलेलीच आहे. तर एकदा परत शेवटी एकदा एक झलक सर्वांना सांगा, कोण व्यक्ता त्यावेळेला बोलणार आहे, म्युझिक कसं काय आहे, त्यानंतर किती वेळ तुम्ही बोलणार आहात, त्यानंतर काय सांगणार आहात आणि त्यानंतर जी प्रचार ही काय सभा झाल्यानंतर त्याचा जो काही फॉलोअप विशेषतः आहे, कारण फॉलोअप नसेल तर मग त्या प्रसार प्रचाराला काहीच अर्थ नाही आहे ना, तर ते आपण कसं काय करणार आहात त्या दृष्टीने मार्गदर्शन करा. आणि त्यानंतर मला असं वाटतं हा जो प्रसार प्रचाराचा जो काही आपला कार्यक्रम आहे तो जर कोणाला शंका असेल तर विचारू शकता, फार थोड्या 1 2 3, आणि त्यानंतर हा कार्यक्रम आपण रॅपअप करू, कारण आमच्या मुली तिथे आतुरतेने वाट पाहतात, त्यांचा कार्यक्रम केव्हा सुरू होतोय.
मला आता ह्या गोष्टीवर बोलायला सांगितलं का आपण गेलो, बसलो एखाद्या ठिकाणी आणि सुग्रास जेवणाचा वास येतो आणि कधी पोटात घालायचं, म्हणजे याचा अर्थ असाच का जे प्रेझेंटेशन म्हणजे आपल्यासमोर येणारी थाळी कशी आणि मग ते कशा पद्धतीने खायचं, म्हणजे खवय्ये आपण कसं व्हायचं, अशी जी लोकं आहेत ज्यांच्यासाठी आपण सगळं तयार केलेलं आहे. तर हे सगळं जसं आपलं चव्हाण साहेब म्हणाले तर असं सगळं भोजन तयार आहे, आपल्याला वाढायचं आहे. ह्याचा अर्थ असा आहे का आपण सगळ्या गोष्टी सगळ्या नाड्या जाणल्या आहेत. समोर येणारे म्हणजे जे प्रेक्षक तिथे आहे का ज्यांना आपण सहजयोग सांगतोय ते जरा रिपीट करायला सांगितलं. तर जसं आता प्रत्येक व्यक्तीने सांगितलं का आपल्याला काय बोलायचं आहे, एक महत्त्वाचं असं भाषण देणं ही थोडीशी कला आहे, पण त्याच्यावर अभ्यासही आहे. समोर असणारे जे प्रेक्षक आहेत, जे साधक आहेत, त्यांना नेमकं काय हवंय ही नाडी कळली का सांगायला सुरुवात करणं गरजेचं आहे. त्याला अवधान असतं असायला पाहिजे. किती वेळ बोलायचं ह्याचंही अवधान आहे. आणि ज्या वेळेला आपण संपूर्ण त्या प्रेक्षकामध्ये बोलत असताना ज्यावेळी चित्त आपलं जातं त्यावेळी आपण जे काय बोलतोय ते त्यांना कळते की नाही ह्याचा पण अंदाज येतो. मग आज आपण या ठिकाणी भाषण आटोपावं का अजून वाढवावं हा, आणि कितपर्यंत ते द्यावा डोस, ह्यालाही एक शास्त्र आहे, ते कळलं का त्यानंतर आपण ज्या वेळेला जागृतीचा कार्यक्रम घेतो ते देखील एक 2 ते 3 मिनिटात त्यांना जागृती द्यायची. जागृती झाल्यानंतर आपल्यालाही कळतं कलेक्टिव्हिटीत काय आहे ते, जे अँटीना आपण म्हणतोय, जे आपण शास्त्र वापरतोय, का ह्या सगळ्या नवीन साधकामध्ये कलेक्टिव्हिटीत काय आहे ते कधीही त्या माईकवरून नाही बोलायचं, पण आपल्या बरोबर असणारे जे सहयोगी आहेत त्यांना मात्र त्या गोष्टी तुम्ही सांगा. नुसतं जरी म्हटलं असं म्हटलं का लोकांना कळलं पाहिजे, ह्या आपल्यामध्ये बांधणी करायला पाहिजे, बुवा लेफ्ट नाभी आहे, तुम्ही चित्ताने त्या लेफ्ट नाभीवरती वर्क करायला गरजेचं आहे. अशा ज्या गोष्टी आहेत हे आपल्यामध्ये ती यंत्रणा बांधली गेली पाहिजे, तर समोरच्या माणसांचं कलेक्टिव्हिटीमध्ये असणारा जो दोष आहे तो निघून जाईल. हे शास्त्र आहे. तर अशा पद्धतीने आपण आता कळलं नाही त्यांना पूर्णता एक महत्त्वाचा भाग आहे का आलेला साधक पूर्णता जोपर्यंत त्याच्या डोक्यावर जर गार येत नसेल तर तो म्हणेल काय बाबा. आपली श्री मातांसमोर एवढी कळकळीची अगदी करुणामय प्रार्थना करूया आपण का श्रीमाता या साधकांना सर्वांना आपण आत्मसाक्षात्कार द्यावा. जितक्या करुणेने प्रेमाने आपण बोलू तितकं ते वर्क होतं. आणि मग आलेला प्रत्येक साधक त्याचा चेहरा बघितलाच लक्षात येईल आपला बाबा सगळ्यांना. आणि मग मात्र त्यातला एक भाग आहे, जे प्रमुख मंडळी असतात त्यांनी मात्र जाणायला हवे, कुणाला नाही झालं काय वगैरे सगळं बघितलं तर त्या साधकांमधला नेमका आपल्याला उपयोगात येणारा कुठला माणूस आहे ते पटकन लक्षात येतं. येतात जसं म्हणा, जसा येणारा जसा प्रवाह आहे तसा जाणारा देखील तितका फास्ट आहे. मग त्यातली ती माणसं निवडून मग त्याच्यावर मेहनत करणं गरजेचं आहे. मग त्यांना जरा जवळ, आणि लोक येतात, कारण पुढचा जो भाग आहे फॉलोअपचा, आपण ज्यावेळी बोलवतो त्यावेळी ह्या लोकांना प्रचार जरी संपला तरी पुन्हा त्या लोकांच्या घरी जाणं दुसऱ्या दिवशी, भले एक दिवसाचा फॉलोअप असेल, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी फॉलोअप ठेवला तर पुन्हा त्या गावात किंवा त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांना भेटणं फार गरजेचं आहे. तो एक जिव्हाळा मिळाला नाही, हा माणूस माझ्यासाठी आला, काही मंडळी आली. आणि फॉलोअपमधून नंतर ज्या ठिकाणी आपण सेंटर सुरू करू, फार महत्त्वाचं आहे. मी आज सांगतो, तसा प्रचारामध्ये नेहमी मला वाटायचं का मग रिटायर कधी होईल, श्रीमंतांची कृपा या कालच्या जुलैमध्ये मी रिटायर झालो. पण पद्धत कशी ठेवली का ह्या फॉलोअपच्या नंतरचा भाग आहे ना, मी म्हणतो तो सोडा तुम्ही माझ्यावर, कारण ती जी अशी मंडळी आपण ज्यावेळी जाणतो त्यावेळी त्या गावात मी 3 ते 4 दिवस राहतो. आणि मग त्या 3 ते 4 दिवसामध्ये ही जी मंडळी प्रमुख आहेत भेटतात, जे खरोखरच अगदी सहयोगाला पुरेसे आहेत, त्यांच्यावर आपण मेहनत केल्यावरती कार्य होईल, अशी माणसं पकडली का ते गाव उभं राहतं, तो भाग उभा राहतो आणि त्याच्यावर आपल्याला व्यवस्थित वर्क करता येतं. आणि त्या ठिकाणी सहयोगाचं जे न्यू ज्याला म्हणजे वीट आपण प्रथम स्थापन करायची ती त्या पद्धतीने होते. हा फार गरजेचा आहे, फार गरजेचा आहे. म्हणून मी आज पुन्हा आवाहन करेन का आपल्यामध्ये जी मंडळी आहेत <clears throat> ज्यांना वेळ आहे मला आणखीन आता भेटले एक ग्रस्त, म्हणाले काका तुम्ही रिटायर झाला ना, मी पण माझा व्यवसाय सगळा बंद केलाय, कधी असेल तर मला सांगा, मी तुमच्याबरोबर येईन. व्यवसाय सोडून द्या किंवा नोकऱ्या सोडून द्या असं मी आव्हान इथे करायला उभा नाही राहिलो. पण ज्यांना मनापासून वाटतंय का आता बस झालं, आता मागचे जन्म सगळे हेच केलं मी, आत्ता या जन्मामध्ये मला जे मिळालं आहे त्याचा मी कसा उपयोग करेन उरलेले दिवस, आणि ते जर असतील तर जरूर मी अगदी कळकळीची सर्वांना विनंती करतो, लिस्ट माझ्याकडे येऊ द्या. हां, हे साहेब म्हणतात ओव्हर टाईम म्हणून <laughs> असू द्या. तर हा जो भाग आहे, अशा पद्धतीची मंडळी आली तर तो भाग हा सहजयोगाचा प्रचाराचा चांगल्या पद्धतीने आपण हे करूया. यातला एक महत्त्वाचा भाग, थोडंसं 1-2 मिनटं घेतो मी आपली. कणकवलीला एक 2 वर्षापूर्वी आम्ही कार्यक्रम घेतला होता. सहज एक सावंत नावाचे आपले ग्रस्त आले, त्यांचे दुसरे सावंत म्हणून शिक्षक आहेत नेहमी मुंबईचे, त्याने आम्हाला सांगितलं, जगताप 2 दिवसात जायचं, तुमची तिकीट काढली आहे, चला. गेलो आम्ही. पण कार्यक्रमाच्या वेळेला अर्धा तास आधी त्या सगळ्या भागातले 7 ते 8 वृत्तपत्रकाराचे वार्ताहर आले. मी अगदी सकाळीच उतरलो आणि 2 तासाने कार्यक्रम, गाडी पण अगदी उशिरा पोचली होती, कशी आंघोळ आम्ही बसलो. 10:30चा कार्यक्रम, 9:30 वाजता वृत्तपत्रकाराच्या जे मंडळी ती वार्ताहर एक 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 यायला सुरुवात झाली. एक 7-8 जण जमल्यानंतर मी आपला उभा होतो, म्हणाले कोण सावंत, कारण त्याच्या त्यांनी वृत्तपत्रात सगळी बातमी पण दिली होती सगळ्या वृत्तपत्रातून. ते आलीत मंडळी, म्हटलं ते सावंत आहेत तिकडे, गेले त्यांच्याकडे, मी पण त्यांच्या बरोबरीने गेलो आणि सुरुवात केली त्यांनी. आता म्हटलं ठीक आहे, आता हे आपल्या अंगावरच घ्यायला पाहिजे, हा होईल मजा मला, म्हटलं या बाबा. आणि मग एखादी प्रेस कॉन्फरन्स जशी होती त्यावेळी त्याने ते प्रश्न काढायला सुरुवात केली. अर्धा एक तास त्यांच्याशी आम्ही बोललो आणि नंतर म्हटलं कार्यक्रम नंतर पब्लिक जमा झालं सगळं, साधक नवीन आले. आता म्हटलं जरा कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. त्याने मला पहिला प्रश्न विचारला, ह्या कार्यक्रमाला बसू शकतो का? म्हटलं अलबत बसा. कार्यक्रम संपला आणि संपल्यानंतर मात्र ते वृत्तपत्र त्याच्यातला एक जो होता सनातनचा होता, तो म्हणाला हो माझं डोकं सगळं गच्च पकडलेलं आहे बघा. जसं मगाशी म्हटलं का पारखी होणं गरजेचं आहे, माणसं आपल्याला पकडायची आहेत. काय नाही म्हटलं, आत्ता सुटेल, बसलात ना, बसवलं. हे फार प्रॅक्टिकल सांगतो तुम्हाला, फक्त बसवलं आणि शांत राहिलो. काय त्याची कुंडली चढवणं वगैरे असलं काही नाही, शांतपणे मी स्वतः शांत झालो, चित्ताने पाहिलं. म्हटलं पहिल्यांदा हात ठेवा डोक्यावर, चांगलं गरम वाटलं. सगळ्या त्या वृत्तपत्रकाला लाईनीने सांगितलं बघा चेक करा, त्यालाही शांत बसायला सांगितलं, बसला. दुसऱ्या 2 मिनिटाच्या वेळी मला अगदी पूर्ण व्हायब्रेशन आलं, आत्ता त्याच्या डोक्यावर हात ठेवा, गार झाला तो, त्याच्या हाती गार झाले. आता म्हटलं तुम्ही त्याला प्रश्न विचारा. त्यांनी त्याला नको सगळे प्रश्न विचारले, तुला नेमकं काय झालं, अमुक झालं. म्हटलं हे प्रॅक्टिकल आहे. वृत्तपत्रकार निराळा सांगावं लागलं नाही. चांगली गोष्ट सांगते सुदैवाने, दुसऱ्या 2 दिवसामध्ये सगळ्या पुढारी, रत्नागिरी टाइम्स ह्याच्यामध्ये रकानेच्या रकाने आले होते का साईडने करून. त्या तर सहजयोगाचा भाग आहे हे प्रॅक्टिकल एवढं आहे, म्हणजे हा भाग असा आहे, श्री माताजी हे सगळं कार्य करून घेतात, पण एक चॅनलमधून आपण तिथे उभं राहूया. तसं पाहिलं दुसरा भाग सांगेन, पाठीवरून वळून बघणं गरजेचं नाही. वृत्तपत्रामध्ये रकाने आलेत, मी अजून वाचले नाहीत, मग तो तुमचा नोंद असू द्यात. तर अशा तऱ्हेचे हे जे कार्यक्रम असतात ह्यात आटोपतं घेतो. तर हा जो वेळ थोडासा मिळाला आपण दिलात ह्या कार्यक्रमाला, आपणही त्यात सहभागी झालात. पण एक कळकळ आहे, पुन्हा विनंती करतो का सहजयोगाच्या प्रचार प्रसारामध्ये सर्वांनी अगदी कळकळीने उतरा, मग वेळ तुम्हाला मिळेलच. जय श्री.
मला असं वाटतं आपल्या ज्या काही शंका आहेत त्याचं निरसन झालेलं आहे. प्रसार आणि प्रचाराचं जे काही सत्र आहे हे दिवसभर जरी चालू राहिलं तरी ते काही चालूच राहील. कुठल्याही कार्यक्रमाला वेळ असतो, there's time to stop. <laughs> आपण काहीतरी बोला, तुम्हाला तो माईक हातात घ्या. हां,
प्रश्न असा आहे, प्रश्न असा आहे. जय श्री माताजी.
आपलं नाव सांगा.
माझं नाव विजय अत्रे. मी 28 वर्ष फौजेमध्ये सर्व्हिस करून रिटायर झालो कर्नल म्हणून, आणि गेले 4-5 वर्ष माझ्या खेड्यामध्ये राहण्याचं वास्तव्य आहे. तर मला असं एक विचारायचं आहे की तुम्ही खेड्यामध्ये प्रसार करायचं सगळ्यांनी मेथड सांगितल्या, पण डॉक्टर या दृष्टीने मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्हाला मी सगळे सहजयोगातले डॉक्टरच समजतो. पहिले डायग्नोसिस केलं का तुम्ही? सगळे सांगतात काय काय करायचं, पण हे का होत नाही ॲनालाइज कोणीही केलेलं नाही. ते प्रथम ॲनालाइज करा आणि मग तुम्ही इलाज सांगा. माझा छोटासा अनुभव मी सांगतो. आम्ही सुद्धा सहजयोग तिथे सुरू केला. आमच्या गावामध्ये 4 जातीचे लोक आहेत, भोयर, माळी, कुणबी आणि बौद्ध. ह्या लोकांच्या मध्ये एक एक लीडर असतात. They control the whole activities. तुम्ही ज्यावेळी सहजयोगाचा कार्यक्रम करणार त्यावेळी सगळे येतील, जागृतीत घेतील. पुढे का हे जे यांचे जे लीडर आहेत ह्यांनी जर इनिशिएटिव्ह घेतला नाही तर तुमचं कार्य तिथे संपलं.
ह्याला काय करायला पाहिजे? हे जे 4 ग्रुपमध्ये जे लोक आहेत त्यांच्या कब्जातून तुम्हाला काही लोक तयार केले पाहिजेत. कारण मी समजा भोईर असेल, आमचा जो लीडर सांगेल तिथे जाऊन अटेंड कर, अटेंड केलं, पुढे काय नाही. तर त्याच्याकरता मला एक उपाय सुचवा असं वाटतो की जसं डॉक्टरीनबाई सांगतील की नुसतंच एक इंजेक्शन देऊन होत नाही, काही इलाज तुम्हाला 4 दिवस करायला लागेल, काही 6 दिवस करायला लागेल, काही 10 दिवस करायला लागेल, 15 दिवस करायला लागेल. तुम्ही त्या विलेजला ॲनालाइज करा, त्याप्रमाणे जसं तुम्ही सुचवलं त्याप्रमाणे 8, 10, 15 लोकांची एक टीम तयार करा. त्या टीमनी तिथे राहायला पाहिजे. समजा एक कॉलेजचा विद्यार्थी असेल तर त्याच्या याचा तो त्या कॉलेजच्या विद्यार्थ्याच्या घरी राहील. एखादी शिक्षिका असेल ती शिक्षिकेच्या घरी राहील. एखादा व्यापारी असेल तिथे राहील. असा 10, 12, 15 तुमचा लोकांचा ग्रुप त्या खोड्यामध्ये राहा आणि तो कार्यक्रम फक्त एकदाच करू नका. तुम्ही विद्यार्थी आहात तर तुमच्या भाषेत तुम्हाला काय सांगता येईल ते सांगा, त्याला काही फारशी प्रिपरेशन करायची जरूर नाही आहे. माताजी, मी इथे आलेलो आहे आणि तुमचंच भाषण मी सांगतो आहे, मी फक्त स्पीकर आहे, त्याला काही फारशी तयारी करण्याची जरूर नाही, तो त्या ठिकाणी सांगत आहे. अशा 10 लोकांनी पर्सनली तिथे राहायचं आणि तो कार्यक्रम 4 दिवस, 5 दिवस, 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, जशी त्या खेड्याची तयारी होईल तुम्ही तिथल्या तिथे 10, 12, 15 लोक अशी तयार करा आणि त्यांनी सेंटर सुरू करा आणि मग तुमचा हे करा. जय श्री माता.
काकाजी, मला एकच प्रश्न विचारायचा आहे की 1942 साली चलेजावची जशी चळवळ झाली तशी ही चळवळ प्रसाराची आणि प्रचाराची व्हायला पाहिजे. प्रत्येक माणसाच्या मनात आणि दारात घरात ही चळवळ उभी राहिली तर हे काम माताजींना करून ठेवलेलंच आहे ईश्वराने, असं आपण समजूया. आणि याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या बाबी मी सुचवतो की प्रत्येक सेंटरला बोर्ड असावा. म्हणजे ही कृती आम्ही केलेली आहे माताजींच्या कृपेने, बोर्ड चांगला लावलेला आहे. उलट महत्त्वाच्या सार्वजनिक 4-5 ठिकाणी का लावू नये हा एक भाग. आणि दुसरी गोष्ट की प्रत्येक सेंटरला लायब्ररी असावी, अगदी सुसज्ज सुसज्ज लायब्ररी आणि कॅसेट सर्व प्रकारच्या, की ते वातावरण तरी त्या ठिकाणी निर्माण होईल प्रत्येक, आणि टेप रेकॉर्डसुद्धा. शिवाय हे जे चार्ट दिसत आहेत हे चार्ट काकाजी आम्ही 1000 रुपयामध्ये आमच्या सेंटरला अगदी चांगल्या पद्धतीने तयार केलेत, आपण एकदा भेट द्या. आणि मग प्रत्येक सेंटरला असे चार्ट का असू नयेत? आणि मग हे चार्ट फक्त आपण वस्ती वस्तीवर जावेत, फक्त लावावे, एखाद्याने फार झालं तर माहिती सांगावी आणि अर्धा तास जर एवढा जरी प्रयत्न केला प्रत्येक वस्तीवर आणि तारखा पुढे देऊन तरी चांगलं होईल. धन्यवाद.
जय श्री माताजी. आत्ता या ठिकाणी प्रचार आणि प्रसाराबद्दल आपल्याला बरंचसं सांगण्यात आलेलं आहे. या प्रचार आणि प्रसाराबद्दल फक्त या ठिकाणी मला असा उल्लेख करावा असा वाटतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहजयोगाचा प्रचार आणि प्रसार होतोय. या ठिकाणी मी एक उल्लेख करू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त 2 जिल्हे की ज्या ठिकाणी सहजयोगाचं सेंटर नाहीये किंवा सहजयोगी नाहीयेत. तरी मी प्रधान साहेबांना विनंती करेन की आपण या ठिकाणी 2 जिल्ह्यामध्ये सहजयोगाचं सेंटर का नाही, का सुरू होत नाही याचा या ठिकाणी त्यांनी विचार करावा. तसंच तर 2 जिल्हे आहेत, परभणी जिल्हा आणि हिंगोली जिल्हा. या 2 जिल्ह्यामध्ये आपलं सहजयोगाचं सेंटर नाहीये. तरी मी विनंती करेन की प्रधान साहेबांनी याकडे लक्ष वेधावं. तसंच प्रचार आणि प्रसारासाठी आर्थिक बाजू मजबूत आवश्यक आहे. नुसतंच म्हणतात या ठिकाणी आपल्याला या गावामध्ये प्रचार करण्यासाठी जायचंय, पण आपले सहजयोगी बांधव याला आर्थिक मदत करत नाहीत. मोजकीच मंडळी या ठिकाणी आर्थिक मदत करते. मला या ठिकाणी असं सांगायचंय की आपण सेंटरमध्ये जे काही पैसे लागतील प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मोकळ्या मनाने हृदयातून जर आपण सहकार्य करू तरच आपलं लक्ष्मी तत्व या ठिकाणी जागृत होईल आणि आपला प्रचार आणि प्रसार पूर्ण जगामध्ये या ठिकाणी साध्य होईल. एवढंच या ठिकाणी मला सुचवायचंय. जय श्री माताजी.
हॅलो, जय श्री माताजी. मी के के आव्हाड श्रीरामपूर. आत्तापर्यंत जे आकडे आले का 6 महिन्यात आपण 80 या लाखापर्यंत जायचं आहे आणि हे सगळं कार्य फक्त कार्यकर्ते, लीडर्स करणार आहेत आणि जे होईल त्याला फक्त आपण सपोर्ट करायचा, एवढीच अशी एक भूमिका निर्माण होऊन आपण तटस्थ भावनेने बाजूला होत आहे. मी म्हणेल याहीपेक्षा सोपं आणि साधं कार्य आहे का आतापर्यंत जे समजा काही 20 लाख असतील सहयोगी, या 20 लाख सहयोग्यांनी दर 8 दिवसाला सेंटरला येणारी फक्त एक नवीन सहयोगी जरी घेऊन आला, जिज्ञासू घेऊन आला, तरी मला वाटतं गेल्या पुढच्या 6 महिन्यामध्ये प्रत्येक सहयोगी 25-25 सहयोगी घडवू शकतो आणि ते सहकार्य सोपं आणि साध्या पद्धतीने होऊ शकतं. जय श्री माता.
मी एक जैन आहे, तर सहजयोग मला पूर्णपणे पटलेला आहे, पण माझ्या मनात एक शंका आहे, ती म्हणजे मांसाहाराबद्दल. मी जेव्हा माझ्या जैन मित्रांना किंवा माझे जे शिक्षक आहेत ते पण एक जैन आहेत, त्यांना जेव्हा सांगतो सहजयोगाबद्दल तेव्हा ते म्हणतात की ह्यात खूप मांसाहार केला जातो. त्यांना पण माहिती की गणपतीपुळेला कार्यक्रम वगैरे साजरा केला जातो आणि तिथं मांसाहार होतो. तर मी त्यांना म्हणतो की हा मांसाहार फॉरेनरसाठी असतो, ते ॲडॅप्ट करून नाही शकत आपल्या या भोजनाला, कारण की त्यांना सवय झालेली असते, तिकडं त्यांना सहसा असं मिळत नाही व्हेज. पण हे मी मनापासून म्हणत नाही, हे मी एवढंच म्हणतो कारण मी सहजयोग करतो आणि मला सहजयोगाचा प्रचार करायचा आहे. पण मी जेव्हा बघतो की माझे जे सहजयोगी, आता श्रीरामपूरचा आहे मी, तर श्रीरामपूरमध्येच मी अशी टीका करत नाही, I am not criticising, but जे thank you sir.
टीका करा, परवानगी आहे,
तर मी बघतो की आमचे लीडर्स, लीडर्स नाही म्हणत, पण काही सहजयोगी यांच्या घरी जेव्हा कार्यक्रम केला जातो तेव्हा तिथं मांसाहार असतो, शाकाहारासाठी वेगळं ठिकाण असतं, मांसाहारासाठी वेगळं ठिकाण असतं. तर मला म्हणायचं आहे की भारतीयांना, भारतीय सहजयोग्यांना मांसाहार कितपत पाहिजे, कितपत गरज आहे त्याची. जर मांसाहार नाहीच केला तर काय फरक पडेल? मी सहजयोगी आहे, पण मी जन्माने जैन पण आहे, मला हा मांसाहार कधीच पटणार नाही. मी आयुष्यभर जरी सहजयोगी राहिलो तरी मी शाकाहारी असेल. तर मला हा पॉइंट क्लिअर करावा असं वाटतो प्रधान सरांनी.
आम्हाला कळलेलं आहे, आम्ही त्याचं उत्तर देतो. मी डॉक्टर मिसेस दुग्धेंना सांगतो आणि शुक्ला साहेब पहिल्याने बोलतायत त्यांना मला फक्त एक एक मिनिटात उत्तर द्या बस.
यांनी जो हा प्रश्न विचारलेला आहे त्यांच्या दृष्टीने तो प्रश्न योग्य आहे. मी त्याला एक विनंती करतो की त्याला सहजयोग पटलेला आहे, श्री माताजींना त्यांनी जाणलेलं आहे सुषमामध्ये, तर त्यांनी त्याचा सहजयोग कंटिन्यू ठेवावा. मांसाहार हा जो आहे हा निरनिराळ्या देशात एक आहार म्हणून त्याची गरज आहे. आता ग्रीनलँडसारखा जो देश आहे, एक मिनिट, ग्रीनलँडसारखा जो देश आहे तिथे काहीच उगवत नाही, एस्किमो लोक मांसाहार करतात. आपल्याकडे सुद्धा जो काही समाज आहे, मराठा समाज आहे, ज्यांनी युद्धामध्ये क्षत्रिय समाज आहे, यांचा आहार जो आहे तो मांसाहार आहे. जसं एक गाय आहे, गाय महाराष्ट्रातील गाय असो नाही तर ग्रीनलँडमधली गाय असो, ही शाकाहारी असते. तिला मशिदीत नेऊन बांधलं तर ती मांसाहार नाही करणार. किंवा सिंह आहे, सिंहाचं जेवणच मांसाहार आहे, त्याला जर राम मंदिरात बांधलं एक महिना तर तो काही गवत नाही खायला लागणार. तसं काही समाज जो आहे त्यांचा आहारच मांसाहार आहे. पण सहजयोगामध्ये श्री माताजींनी विश्वातल्या सगळ्या आत्म्यांना आपल्या जवळ केलेलं आहे. त्यामुळे ज्यांचा जो आहार आहे तो त्यांनी करायचा आहे. सहजयोगात मांसाहार कंपल्सरी नाही आहे. जे जैन समाज आहे, ब्राह्मण समाज आहे किंवा गुजराती समाज आहे, यांनाही सहजयोगाचे तेवढेच फायदे आहे, तेवढेच फायदे जे आपले इतर ज्यांचा आहार आहे त्यांनाही श्री माताजींनी दिलेलं आहे. तर हा सहजयोगाचा सेटअप आहे. तर मी याला विनंती करतो की याच्यावर त्यांनी जास्ती विचार करून असंतुलित होऊ नये, त्यांनी त्याचा शाकाहार चालू ठेवून त्याची ध्यानधारणा करावी, जेणेकरून जैन समाजातील अजून काही साधक सीकर यांच्याकडे बघून सहजयोगात येतील. सहजयोगात खूप जैन मित्र आहेत आपले, बहुत पुष्कळ आहेत, ते सहजयोगही करतात आणि शाकाहारही करतात. तर मन विचलित करू नका, आपल्या आपल्याला जे आत्मसाक्षात्कार प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये राहायचंय. जय श्री माताजी.
आमचे बंधू जैन आहेत आणि मी माहेश्वरी मारवाडी आहे. <laughs> तर त्यांनी विचारलेल्या प्रश्नाशी मी 100% सहमत आहे. कारण की ज्या वेळेला आम्ही माझ्या घरातही आम्ही कोणी मांसाहार करत नाही आणि श्री माताजींनी कधीच कंपल्शन केलं नाही आम्हाला का तुम्ही मांस खाल्लं पाहिजे. तर ही एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, सायंटिफिक, आपण विज्ञान युगातील लोक आहोत. विज्ञानावर आधारित जर उत्तर आपण दिलं तर लोकांना पटतील. आपण बघतो का जे आपण म्हणजे मांसाहार म्हणतो, मांस किंवा काही का खाऊ नये याच्या मागचं तत्व असं आहे का जीवित हानी होऊ नये, जीवित हानी होऊ नये. तर याच्या मागे आपण आणखी गेलं तर जीव नष्ट होऊ नये. जीव कशाला म्हणणार, तर जे श्वासोश्वास करतात ते झाले जीव. तर आपण आज विज्ञानात बघतो का वनस्पती श्वासोश्वास करतात. मग आपण जे फ्रूट आहेत किंवा अन्न आहे हे आहे ते खाणं बंद करणार का? हे आपण करू शकत नाही, कारण की आपल्याला ते रस पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं उत्तर, ज्याच्यात आपण म्हटलो तर ठीक आहे त्याच्यात रस नसतो, तर रस असेल तर कुठल्याही प्राण्याच्या ते चालत नाही, वनस्पती चालत नाही, म्हणून आपण त्यांना जीव म्हणणार म्हणजे त्याच्यात आपला फरक झाला. मग गाई म्हशी वगैरे किंवा आपण जे मांस म्हणतो, कोंबडी बकरी वगैरे जे शेळी, त्यांचं मांस खाऊ नये, म्हणजे त्यांच्या शरीरातलं आपण काही घेऊ नये. मग दूध चहा पाणी आपण बंद केलं आहे का?
ते त्यांचाच रस आहे ना. मग फक्त एक आहे का त्यांच्या शरीरातला जर रस आपण घेऊ नये असं म्हणणार असाल तर आपण ते घेतो दूध चहा पाणी वगैरे मधून. तर आपल्याला वनस याचा अर्थ असे नाही आहे, श्री माताजींनी स्वतः सांगितलंय का तुम्हाला मला हार्टचा वॉलचा प्रॉब्लेम आहे, कोणाला हार्टचा अटॅकचा प्रॉब्लेम असेल, काही म्हणजे हार्टविषयी प्रॉब्लेम असेल, म्हणजे लेफ्ट साईडचा ज्यांना प्रॉब्लेम असेल तर त्या लोकांनी म्हणजे प्रोटीन्स वगैरेची खाल्ले पाहिजे. हे जरुरी नाही आहे का त्यांनी मांस खाऊन त्यांचं प्रोटीन्स वाढवलं पाहिजे. शिजवलेल्या डाळी, ते आपल्या उसळ वगैरे जे आपण म्हणतो त्या खाऊनही ते प्रोटीन्स करू शकतात. म्हणजे ज्या पद्धतीने ज्यांना पाहिजे त्या पद्धतीने आपण ते करू शकतो. पण एक नक्की आहे, श्री माताजींचं एक तत्व आहे का आपण प्रेम दिलं पाहिजे. तर आपण कमीत कमी परिस्थितीत असं केलं पाहिजे की कमीत कमी जीव जंतू यांच्यावरही प्रेम करून आपण आपला सहयोग पाळला पाहिजे. म्हणजे आपले दोघं तत्व सॉल्व्ह होतील आणि आपल्या जे परदेशी लोक आहेत त्या लोकांना आपलं एवढं आध्यात्मिक बेस नाही आहे. जो आध्यात्मिक बेस आपल्या संतांमुळे, या महाराष्ट्राच्या भूमीमुळे, भारताच्या भूमीमुळे आपल्याला आहे, तो इतरांजवळ नाही आहे. म्हणून आपली स्टेज त्यांच्या पुढे आहे. म्हणून आपण असं विचारू शकतात, विचारण्यात आनंद मिळतो. श्री माताजींच्या कृपेत एवढं उत्तर पुरं आहे. जय श्री माता.